लग्न झाल्यानंतर सात वर्षानंतर असा खजिना पहिल्यांदा माझ्या हाती लागला होता. पण आता पहिले इथे सकाळच्या नाश्त्याची तयारी चालली होती. ते सासूबाईंनी मेथीची भाजी आणून दिली होती आणि इथं त्या मला दाखवत होते, इथे बघ चपाती केली आहे आणि आता तुला भाकर करत आहे. कालच्या व्हिडिओला कमेंट होती की ताई तुमच्या इथे पाळतात का? तर हो. तर इथे मला लागणारी सासूबाई आज मस्त नाश्त्यामध्ये मेथीची भाजी आणि भाकरी करत होत्या आणि इथं मी त्यांना म्हटले की मी तोपर्यंत तुम्हाला भाजी साफ करून देते. कालच्याला जी भाजी केली होती शेंगांची ती मला काही पटली नाही, त्यामुळे आज सकाळी सकाळी जाऊन त्यांनी फ्रेश भाजी घेऊन आल्या होत्या. मी म्हटले चला तोपर्यंत साफ करून देते. काल मी म्हटले की नाश्ता होईपर्यंत ह्या चार दिवसांमध्ये मी उशिरा उठते तर त्यामुळं, आणि आरवीचं सुद्धा आवरायचं होतं आणि आरवीची चालली होती तिकडे पळापळ. सकाळी सकाळी मेथीची भाजी साफ करायला घेतली होती, तोपर्यंत म्हटलं यांचा आतमध्ये होईल. तर अशी सकाळची मी जी माझी मॉर्निंगची कामं असतात तर ती दाखवली की ह्या चार दिवसानंतर, त्याच्यानंतर की नाश्ता पण कशा प्रकारे असतो तर ते सुद्धा सांगितलं. तर ही तर माझ्या आवडीची भाजी. आता इथे आरवीचं आवरायला घेतलं होतं, आरवीला उठवली. त्याच्यानंतर आता इथे तिची कपड्यांना इस्त्री मारायला घेतली होती फ्रॉकला. काल जरा खूप जास्त खराब झाल्यासारखी वाटली म्हणून काल संध्याकाळच्या टाईमला धुवून घेतली. आणि आता इथे आणि कधी जास्त व्हिडिओमध्ये न दिसणारे पर्सन म्हणजे इथे माझे सासरे. तर आरवीचं सर्वात जास्त कोणासोबत जमत असेल ना तर ह्यांच्यासोबत. तर इथं ते आरवीचं आवरून देत होते. ते मला म्हटले की तू आवरून द्यायचं नाही, बाबा आवरून देतील तर असं. त्यानंतर तिला मी इथं ओढत ताडत आवरण्यासाठी केस करायला आणली तर तिचं रडारड चालू झाली होती की माझे केससुद्धा तेच करून देतील. तर घरामध्ये आरवीचं सर्वात जास्त कोणासोबत जमत असेल ना तर पहिले पर्सन ते, आणि दुसरं तुम्हाला पुढे जाऊन समजेल. तोपर्यंत इथं सासूबाईंचा नाश्तासुद्धा तयार झाला होता. छान अशा आरवीच्या बोई घालून घेतल्या आणि आता इथे मी नाश्त्याला बसले होते आणि तिला सुद्धा म्हणत होते नाश्ता करून घे, पण ती काही तयार नव्हती की नाश्ता करून घेण्यासाठी.
फास्ट पंधरा मिनटं झाले. मी फोन उचलीच तर तू कट केला ना आणि होती बाथरूम मध्ये.
त्याच्यानंतर फायनली इथं बघा दुसरं पर्सन कोण आहे की त्यांचं जास्त जमतं तर इथे आमची आजी. आजी तिला नाश्ता भरवत होती. तर हेच असतं एकत्र कुटुंब असलं ना तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या मुलांचे लाड प्रेम त्यांना भेटतं. त्यानंतर आता इथे तिचं आवरलं, तिला स्कूलला टाटा बाय बाय केला आणि त्यानंतर मी माझी पुढची कामं करायला घेतली, म्हणजे कपडे धुवायला घेतले. आणि कपडे धुवत असताना पहिल्यांदाच असं झालं असेल की त्यांच्या पॅन्टमध्ये मला इथे दहा रुपयाची नोट, पन्नास रुपयाची नोट, कधीच असं होत नाही. मी त्यांना नेहमी असं म्हणते एवढे कपडे धुते पण कधीही मला तुमच्या कपड्यांमध्ये पैसे भेटत नाही, पण पहिल्यांदा चला पहिले म्हणले चला हा मुमेंट तर मोबाईलमध्ये कॅप्चर झालाच पाहिजे म्हणून मी आवर्जून गेले, कॅमेरा चालू केला आणि इथं म्हणले चला हा सुवर्ण क्षण कॅप्चर करून घेऊया आणि आता इथे उन्हावर ठेवून दिलं. तर असा आजचा ब्लॉग होता. आणि दुसरं असं की व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करत जावा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जाऊ नका. काही काही गोड गोड लोक आहेत ते लाईक केल्याशिवाय पुढे जात नाही आणि सबस्क्राईब पण करत जावं त्याचबरोबर. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.